घरातील अनोळखी इसमांचा प्रवेश रोखण्यासाठी आणि प्रामुख्यानं चोरीच्या घटना टाळण्यासाठी अनेक जण कुत्रे पाळतात. पण सुरक्षेसाठी पाळलेला कुत्रा जर चोरीला गेला तर कल्पना करवत नाहीये ना, पण असंच घडलंय. आणि गंमत म्हणजे कुत्रा चोरीची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. वर्धा जिल्ह्यातल्या आर्वीमध्ये नेमकं काय घडलं पाहूया या रिपोर्टमध्ये.
वस्तू किंवा दागिने घरातून चोरी झाल्याचं पाहिलं आणि ऐकलंही असेल, पण वर्ध्यातल्या आर्वीमध्ये चक्क चोरांपासून संरक्षण करण्यासाठी पाळलेला कुत्राच चोरीला गेल्याची घटना घडली. आर्वीमधील व्यापारी N S Rathi and sons यांचं गणपती वॉर्ड परिसरामध्ये घर आहे आणि याच घरामधून त्यांचा गोल्डन रिट्रीव्हर ब्रुनो जातीचा विदेशी कुत्रा चोरट्यानं चोरून नेला, किंबहुना फितूर करून नेल्याची घटना घडली. विशेष म्हणजे आश्चर्यचकित करणारी ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. हे दृश्य पहा, मध्यरात्री पावणे तीन वाजता कशा प्रकारे हा तोंडाला कापड बांधलेला चोरटा कुत्र्याला जवळ बोलावतो. कुत्र्याला फसवण्यासाठी त्यानं एका कुत्र्याच्या पिल्लाचं खेळणंही आणलंय. आता तो कुत्र्याला काहीतरी खाऊ घालतोय. मध्येच उठून तो कोणी जागं तर झालं नाही ना याची खात्री करतो. आता त्यानं आपल्या खिशातून काहीतरी काढून पुन्हा एकदा कुत्र्याला खाऊ घातलं आणि गुपचूप कुत्र्याला उचलून त्यानं पोबारा केला. विशेष म्हणजे गोल्डन रिट्रीव्हर ब्रुनो जातीचा हा कुत्रा चोरट्याच्या बरोबर शेपूट हलवतो आणि शांततेत निघूनही जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या कुत्र्याचं पिल्लू चोरीला गेल्याचं राठी यांच्या लक्षात आलं.
कुत्र्याचं पिलू आणलं होतं एक महिन्याचं. ते माझ्याजवळ साधारण दोन महिन्यापर्यंत माझ्याजवळच होते. नऊ आठ तारखेला ते रात्री माझ्या घराच्या प्रांगणात खेळत होतं आणि रात्री त्याला तिथं टाकल्यानंतर सकाळी माहीत पडलं की ते पिलू तिथे नाही आहे. तेव्हा घरच्यांनी त्याचा शोध घेतला आणि C C T V camera check करता माहीत पडलं की तो रात्री एक अडीचच्या दरम्यान कोणी खाली आले जिन्यावरनं आणि ते कुत्र्याचं पिलू घेऊन गेला.
घरातील सर्वच मंडळींना या पिल्लाचा लळा लागलाय. दहा हजार रुपये खर्च करून हे गोल्डन रिट्रीव्हर ब्रुनो जातीचं पिल्लू राठी यांनी खरेदी केलं होतं. त्यामुळेच आता कुत्रा शोधून देणाऱ्याला राठींनी बक्षीसही जाहीर केलंय.
ते सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये मोबाईलमध्ये घेऊन ते माझ्या मित्रांना दिले आणि त्यांना सांगितलं की जो कोणी ह्या मला म्हणजे आणून देईल परत त्याला मी एक ठराविक किंमत बक्षीस म्हणून देणार.
पैसे, वस्तू चोरीच्या घटना नेहमीच घडतात, पण आता याला अटकाव करणाऱ्या कुत्र्यांना देखील चोरी केलं जातंय. त्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जातं. त्यामुळे आता राठींचा कुत्रा सापडतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Chetan Vyas, T V nine Marathi, Wardha.